श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक संवाद न्यूजच्या माध्यमातून मार्मिक कट्ट्यावर मी रवी भजन सोनार. आज आपण संवाद साधतो आहोत आमचे सन्मित्र, समीक्षक, लेखक, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर वामन जाधव यांच्याशी. त्यांची नुकतीच Tilganga Sahitya Sammelan कडा पेठ इस्लामपूर येथे साहित्य संमेलनच्या अध्यक्षपदी निवड झाली होती, त्यामुळं आपण त्यांच्याशी संवाद साधतो आहोत. जाधव सर, पुढचा प्रश्न तुम्हाला आमचा असा आहे की आजपर्यंतचा तुमचा प्रवास आम्ही ऐकला, परंतु तुमचे विविध पुस्तकं, त्यांना पुरस्कार मिळाले, साहित्य संस्कृती मंडळाच्या माध्यमातून तुमचं पुस्तक प्रकाशित केलं गेलं, परंतु आपलं जे लेखन आहे त्या लेखनाला प्रेरणा आणि बळ कुठून मिळतं? त्याचबरोबर कोणकोणते लेखक, कवी, साहित्यिक हे आपले आदर्श आहेत हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
तसे पाहता ग्रामीण जीवनामध्ये अशा अनेक घटना सातत्यानं घडत असतात की त्याच्यातून कवी लेखकाला ही प्रेरणा मिळत असते. तुम्हाला अलीकडचं जर उदाहरण सांगायचं म्हटलं तर आपल्याकडं एक मधल्या एका महिना दोन महिने या काळामध्ये एक प्रचंड महापूर येऊन गेला आणि नदीकाठची अनेक गावं उद्ध्वस्त झाली, जमिनी वाहून गेल्या, अनेक घडामोडी त्याच्यामध्ये घडल्या.
अगदी बरोबर.
आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की काही जमिनी अशा वाहून गेलेत की त्यांची सत्तर ऐंशी फूट खाली सगळी माती वाहून गेली आणि फक्त खडकाळ भाग तिथं राहिलेला.
हो हो, अनेक फूट खाली गेले ते
आता अशा शेतकऱ्याला सरकारकडून किंवा समाजाकडून जी काही थोडीफार मदत मिळेल त्याच्यावर तो जिवंत राहू शकेल, पण तो शेती कसणार कशी? आणि समजा जरी त्याने ठरवलं बाबा शेती आपण कसायची, तर त्याची मातीच वाहून गेली तर तो शेती कसणार कसा
करणार काय? आणि शिवाय एवढे फूट खाली गेल्यानंतर काय करायचं?
आणि तो तर भरणार कसा? पीक येण्यासाठी तो माती कुठून आणणार? तर असे अनेक गंभीर प्रश्न म्हणजे ग्रामीण भागामध्ये एका बाजूला पूर आला म्हणून हा प्रश्न निर्माण झाला, पण दुसऱ्या बाजूला सातत्यानं दोन तीन वर्षामधल्या काळामध्ये दुष्काळ पडला गेला. दुष्काळामुळं आमचे जनावरं गेले, जमिनी नापीक झाल्या, आमचं अर्थकारण बिघडलं. आता ते सावरण्यासाठी पुन्हा एक दोन तीन वर्ष गेली. याचा अर्थ सातत्यानं चार दोन वर्षांना शेती संस्कृतीला कोणत्या ना कोणत्या रूपाने ग्रहण लागलेलं आहे आणि त्याच्यामुळं अहोरात्र श्रम करणारा शेतकरीसुद्धा आता हतबल झालेला आहे.
अगदी बरोबर आहे.
आणि या अशा घटना लेखकाच्या लेखनाला बळ पुरवत असतात.
आता पूर्वीचा जो एक काळ होता तो वेगळा होता, एकोणीसशे वीस चाळीसच्या दरम्यान, की कथामध्ये कवितेमध्ये चंद्र याचा, सूर्य याचा, रसरशीत निसर्ग, प्रचंड काल्पनिकता, रंगरंगोटी केलेली असायची.
हम्म, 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 हम्म. काल्पनिकता खूप असायची,
मग चांदमामा चांदमामा भागलास का, किंवा केळीच्या बागा मामांच्या, किंवा पाखऱ्या हंबेऱ्याची जोड, असे खूप छानपैकी कविता, कथा, कादंबऱ्या आल्या. पण प्रत्यक्षात तसं वास्तव नाही. त्याच्यामुळं ग्रामीण जीवनाचं जी दुःख आहे, म्हणजे त्यातही मी स्त्रियांच्या बाबतीत बोलतो की ज्या ग्रामीण स्त्रीच्या तळहातावर या भारताची संस्कृती उभी आहे, तिच्या दुःखाचे विविध पदर आहे, तिचं दुःख हीच माझ्या लेखनाची प्रेरणा आहे. असे अनेक प्रश्न आहेत की जे प्रश्न खरं तर साहित्यात प्रखरपणे यायला पाहिजे, वाढले पाहिजेत.
मांडले पाहिजे साहित्यिकांनी.
साहित्यिकांनी त्याच्याकडं खूप गांभीर्यानं पाहिलं पाहिजे, त्याच्यावर चिंतन करायला पाहिजे आणि ते संशोधनाच्या अंगाने यायला पाहिजे, वस्तुनिष्ठ यायला पाहिजे. अशा स्वरूपाचं लेखन आपल्यामध्ये भास्कर चंदनशिव, आसाराम लोमटे, अलीकडच्या काळामध्ये गणपत जाधव असे काही लेखक आहेत की त्यांनी खूप गंभीरपणे, खूप तटस्थपणे या घडामोडीकडे पाहिलेलं आहे. भास्कर चंदनशिवांचं अंगारमाथी नावाचा जो कथासंग्रह आहे, खरं तर नव्या पिढीतल्या सगळ्या लेखकांनी तो कथासंग्रह वाचायला पाहिजे. कारण एखादा लेखक अशा घटनेकडे कसा पाहतो ही त्याची दृष्टी आजच्या लेखकांना तपासून पाहायला पाहिजे. आणि जुन्या काळातले जे चांगले लेखक होते, म्हणजे मला शंकर पाटील एक लेखक खूप आवडतो, त्यां त्यांनी जी वळीव नावाची जी कथा लिहिली तशी कथा गेल्या पन्नास वर्षात कुठल्या लेखकाला लिहिता आली नाही.
बर,
असं का घडलं? तर एखादा लेखक मानसशास्त्रीयदृष्ट्या, समाजशास्त्रीयदृष्ट्या, ग्रामीण जीवनचित्रण कित्येक अंगानं तो कथा म्हणजे लिहू शकतो आणि या अंगानं त्याची कथा दर्जेदार होऊ शकते. तात्या नावाचा एक वृद्ध एका कोपटामध्ये बसलेला आहे, शेतामध्ये कामं चालू झालेली आहेत आणि अवकाळी पाऊस येतो आणि अवकाळी पाऊस आल्यानंतर निसर्ग कसा आपला रूप बदलतो आणि तात्याच्या मनामध्ये कसं काहूर उठतं. मग तो बोटात आपल्या पत्नीनं दिलेली तांब्याची अंगठी सारखा तपासून पाहतो आणि त्याला वाटत राहतं की तांब्याची जर अंगठी बोटात असली तर आपल्यावर वीज वगैरे पडत नाही.
पडणार नाही.
आणि मग तो मुलाला आलेल्या म्हणतो, दारातलं लिंबाचं झाड तेवढं तोडून टाक, कारण लिंब इजेला धार्जन असतो.
हम्म.
म्हणजे त्याच्या मनामध्ये जी एक मृत्यूची जी एक भीती दाटून आलेली असते तो कोणत्या ना कोणत्या स्वरूपातून तो व्यक्त करत राहतो. असं मानसशास्त्रीय दृष्ट्यासुद्धा एक महत्त्वाचं कथालेखन ग्रामीण काही पूर्वीच्या लेखकांनी केलं आहे. खरं तर आजच्या लेखकांनी त्याच्याकडं पाहिलं पाहिजे, ते वाचन करायला पाहिजे. आणि तशा स्वरूपाचं आपल्याला काही आता नव्या घडामोडीकडे पाहता येते का, या गोष्टी नव्या लेखकांना पाहिल्या पाहिजेत.
त्याच्यामुळं भास्कर चंदनशिव, आसाराम लोमटे, शंकर पाटील, श्रीना पेंडसे, रा र बोराडे असे लेखक हे माझ्या आवडते लेखक आहेत आणि मी त्यांचं साहित्य खूप बारकाईनं म्हणजे वाचून काढलेलं आहे आणि त्याच्या नोंदीसुद्धा काही माझ्याकडे मी ठेवलेल्या आहेत.
हं, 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 हं. म्हणजे काही ज्येष्ठ लेखक, मान्यवर लेखक यांचं साहित्य वाचन केल्यामुळं तुमच्या साहित्याला एक वेगळी दिशा निर्माण झाली.
वेगळी दिशा मिळाली किंवा त्यांच्या वळणावरच मी जाण्याचा प्रयत्न करतो
हं. आणि समाजाकडे एक तटस्थ वृत्तीनं बघून सामाजिक प्रश्न तुमच्या साहित्यामध्ये निर्माण झाले.
आणि त्यांनी निर्माण केलेली वाटच मी सध्या म्हणजे चालतो आहे. मी काय फारसं वेगळे केलं असं मला वाटत नाही.
हं. हं, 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 हं. धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली.
ओके.